आमचा कुठे झाला जन्म?
हा मग ए!
किरवली आम्हाला आम्हाला माहित आहे
चुकीचं आहे तू तुझं त्यांनी सांगितलंय काय वेगळं नालायक आडवं बोलतोय
जन्म कुठे झाला माझा?
सिव्हिल मध्ये
सिव्हिल मध्ये दवाखान्यात झाला का जन्म? सिव्हिल मध्ये झाला का जन्म?
अरे नालायक जन्म बी कुठं झालाय कसा झाला हे कळतं का तुला बहुतेक शिजर झालं वाटतं
अरे! शेजर शेजर काय?
सरकारी दवाखान्यात
मूर्खासारखी भाषा बोलू नका.
हं?
मी का- काय? काय?
हा लगा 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 ना कालच थेट आली काय थेट आले वाटतं हा, थेट अहो, थेट आल्यावर वाटायला लागलं
आवाज! मी काय विचारतोय? माझ्या शंकेचं पहिल्यांदा निरसन करून घ्या.
सांगा हे आता मध्ये बोलू नको त्यांचं ऐकून घे हं.
हा. काम म्हणजे
हा
जो पुरुष स्त्री बरोबर काय करत असतो?
काम
काम म्हणजे काय?
कामच
त्याला कामच म्हणते
आम्ही उघड सांगत सांगू शकत नाही त्याला कामच म्हणते ते.
तुझं बरोबर आहे त्याला कामच म्हणते
काम म्हणजे संभोग.
आहे का तुम्ही असलं म्हणताय आम- आम्ही कसं नाव घ्यायचं तसलं
हा मग इथं वर आलं होतं ते तुमच्या तुमचं तोंड नाही ऐकायचं होतं हा.
हा संभोग.
हा
लग्न लावलेल्या बायकोबरोबर संभोग करणं हे शास्त्राला धरून आहे.
आहे
परंतु परस्त्री बरोबर संभोग करून जो माणूस वागत असतो त्याला क्रोध निर्माण होत असतो.
क्रोध म्हणजे राग हा
हा. ठेवलेल्या बाईकडं नाहीतर आपण विवाह बाई बरोबर संबंध केल्यानंतर त्या बाईबरोबर दुसरा माणूस बोलताना काही करताना पाहिल्यानंतर काय होतं निर्माण?
राग येतो
राग येतो क्रोध निर्माण होतो
क्रोध होतो. काम आणि क्रोध याचं मिलन झालं की
हा
तुम्हाला राग
माणसाची मती भ्रंश होते.
तर बघा अनुभव श्रेष्ठ
खराय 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 बरोबर आहे तुम्हाला राग येतोय मग ती भानगड आहे का
झालं का तुझं आडवं बोलायचं चालू झालं का आडवं
अरे तसं नाही गाढवा मी काय सांगतोय ते लक्षात घ्या. बायको मी काय केली एकच? बायको एक का केली?
का केली हा
याचं हे उत्तर आहे. जो माणूस काम आणि क्रोधाच्या विलीन झाला काम आणि क्रोध ज्याला आत्मसात केला त्याची मतिभ्रंश म्हणजे त्याला आठवत नाही आपण काय करतोय ते.
हा त्याला मतिभ्रंश म्हणायचं आता कळलं बघ.
त्याला मतिभ्रंश म्हणायचं आणि बोलताना माझ्याशी व्यवस्थित बोलायचं.
हा. आता काय वाकडं बोललोय बोललोय का वाकडं मग तुम्ही आम्हाला वाकडे विचारता त्याचं उत्तर द्यायला पाहिजे का नाही काय झालं?
काय बोलतोय? मागापासून काय तुम्ही लावलंय हे? काय रे? काय वाकडं बोलतोय मी?
म्हणजे?
अरे जा माझ्या माझ्या अंगावर माझ्या अंगावर तूच का रे?
अहो, अंगावर तुम्हाला सांगायला लागलोय मी
कशाला त्या तोंडाला लागलाय काय महाराज मुळ्यावर हात घाला
आणि ती खटाव
मूळ विषयाला तुम्हाला काय म्हणायचं आहे ते सांगा अरे मूळ विषयाला
खटाव उपसून ह्याच्या हातात द्या.
काय म्हणताय नाराज झाला लगेच
आज आम्ही दरबार भरवणार आहोत.
कशानं
बर
कशानं भरून दिसतो?
आर माणसं बोलवणार आहे की रे दरबार भरवायचा आहे.
ऐक रे ऐक की ग बस
ऐक म्हणजे त्याला ऐक म्हणतोयस का? तू विचारतोयस कशानं? कशानं भरू?
बर काय म्हणला दरबार भरवायचा आहे बर
दरबार भरवणार आहोत. आमच्या मनातील गाठ काही सांगायचे आहे.
कॅन्सरचे
कॅन्सरची गाठ नव्ह मनात काहीतरी विचार असतील रे हा बर
शबास. मनातील काय विचार आहे? ते आमच्या जीवाभावाचं कोण आहे?
आता काय
आता जीवाभावाच म्हणजे खेळाचं मैदानच की
हा बरोबर आहे
खेळाचं मैदान?
आय साहेब आय साहेब
मालकीन अर्धांगी अर्धांगी
मग ते खेळाचं मैदान असतं का?
मग तर काय- त्याला काय म्हणते त्याला काय म्हणाय सांगा बरं?
खेळाचं मैदान? अरे नालायकानो आई वडील मेल्यानंतर जी माया करते ती कोण?
हा? हा
अर्धांगी मग सांगितले की आम्ही
अर्धांगी म्हणजे लकवा झाला अवलाद हे
हा. जिच्याबरोबर आपण लग्न करतो क्षणाची बायको असते अनंत काळाची माता असते ती.
हा हो अनंत काळाचे
मग क्षण कोणता असतो तो?
ते तुम्ही मग सांगितलेला मग सांगितलं अहो, तुम्ही मला सांगितलं नाही का
प्रत्येक सुखदुःखात जी सामील असते ती बायको.
हा
ताबडतोब बोलावून घ्या.
तुम्ही जाताय का आम्ही जाऊ होय? तुम्ही जाताय का मी जाऊ हा
सांगतो की
ए तुम्ही तर दोघे आहात.
दोघच आहे होय
मग दोघांपैकी कुणी जायचं ते ठरवा आणि ताबडतोब त्यांना बोलावून घ्या.
बर बर का जाऊन येताय तुम्ही होय तुम्ही जाणार आहे का मी जाऊ
बघूया सांग
अजून तुमचा विचार होतोय का नाही?
साहेबांना म्हणलं तुम्ही जातायचं का मी जाऊ
साहेबानं साहेब आहे का तो?
साहेब आहेत हा.
आहे का?
होय होय
बरं पाहतो साहेबांच्याकडे मी परत जा ताबडतोब.
का तू जाणार आहेस होय हो, मी मी जातो मी जातो आता बाय.
मला फसवतोयस का रे? मला फसवतोयस का?
अहो ते मला म्हणतंय हो. मला महाराज मला म्हणतोय तू जातोस काय मला म्हणतोय हो
अरे अहो ह्याला म्हणतोय ह्याला
चाल ताबडतोब.
जातो जातो कोणाला बोलवायचं
आई साहेब म्हणलं मग खातोय मारा
आता मी काय सांगितलं?
कोणाला बोलवायचं कोणाला
अरे आई साहेबांना बोलव
माझी
आई
माझी आई ना हो माझी पत्नी म्हणतोय मी.
तेच की आई साहेब अहो आम्ही त्यांना आई साहेब म्हणतोय हे बोलून घेतो आईला काय ना काय आडवं हाणतंय सारखं
माझी पत्नी. घे बोलावून.
आडवं नवं लगा तुझं तोंड तेवढं फोड कशांतर बोलो
बोलू का आई साहेब
तुझ्या बाण असं बोलवलं होतं आय
मग कसं आई हा बाळ चौताळून यायला पाहिजे लगा काय बोलतोय सर इकडे आई साहेब आल्या महाराजांनी बोलवले
काय झालं? शब्दात वजन पाहिजे का नाही आई साहेब आले की लगा
आल्या तुला कामाची
नो लगे बोलवलं बोलवलं हजर असतात तुम्ही
अरे दरबार मध्ये काय ते रोजचं टायमिंग देण्यात आहे म्हणजे
आ त्यांचं टाइम रो रोजचं टाइम ध्यानात आहे रे. नव्या तुला बारा एक वाजता तुम्ही येतायच की काय
अरे तसं नाही आता तुम्ही मला बोलवले ना
हा बोलवलंय माणूस नाही कुणूस नाही तुला का बोलला असेल
हो की.
दरबारमध्ये माणसं नसतात
ओळखा घेता तुम्ही हा हा हा, दुसरी कोण आहे
आता आम्ही तिघच घेऊ हो. तुम्हाला धरून चौघ आम्ही काय इथनं जातोय आज रान मोकळच
दोघच राहताय
कशाला?
म्हणजे काय तुम्हाला बोलायचं आलाय का
तुम्हाला बोलवलंय होय
झालं तुमचं झालं ना
हं.
होय
चला मी जाते
सर हे त्यांच्या डोक्याला ताप झाला एक तर सकाळच्या ही नाही आणि तू
झालं का?
काय काय ही काय नाही अरे काय बोलताय
का काय झालं नाही, ताप होतो महाराज इकडं तुम्ही तिकडं त्यांना बी दम निघाना झालाय काय तर सांगायचं आहे वाटतं काय सांगायचं आहे बरं बरं मी आली थांबा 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 आप- आप बोलवून कसं हाणायला लागले
बरं मी आले म्हणून सांगा. मी आले म्हणून सांगा.
इकडे.
नाही, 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 नाही.
काय सर काय झालं?
मी आले.
हा.
काय काय तुम्हाला फरक वाटत नाही?
हा त्या बाहेर तसं सांगितलंय तसं ते म्हणता आले हो
मी आले आणि मी आलो.
मग आय मग आई साहेबांनी म्हणाव का मी आलोय म्हणून सांग
म्हणजे तुला कोणी सांगितलं?
काय त्याला कळत नाही काय नाही.
काय?
आई आली की अहो आमच्या दोघा अहो आमच्या
कोणाच्या आई आली? कोणाच्या आई आली? कोणाच्या आई कोणाची आली? आई कोणाची आली?
अहो, आमच्या दोघाची
अरे मग तुमच्या दोघाची बोला ना माझी कोण आहे ते?
तुमची धर्मपत्नी आहे आम्हाला माहित आहे की
मग आई तुमच्या आली म्हणताय काय?
तिने काय सांगितले त्यांनी सांगितलं आम्हाला त्यांना जाऊन सांगा मी आले म्हणून.
हा. हा.